आता प्रभाग क्रमांक तेरामध्ये गेली वीस वर्षे झाली रस्ते नाहीत, कंटिन्यू लाईट नसते असे.
माझी हंड्रेड पर्सेंट खात्री आहे.
आता ते नवीन उमेदवार आहेत, ते कामं चांगली करतील. जुने जे आहेत ते सगळे खाऊन गेलेले आहेत.
अ, महानगरपालिकेचा आढावा घेण्यासाठी आज आपण आलो होतो प्रभाग क्रमांक तेरा येथील जवाहरनगर येथील. आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की ह्या प्रभागात कोणकोणत्या समस्या आहेत, कोणकोणते विकास कामं व्हायला पाहिजेत त्यांच्याकडूनच. दादा, काय सांगाल, ह्या प्रभागामध्ये कोणकोणती विकास कामं व्हायला पाहिजे?
आता प्रभाग क्रमांक तेरामध्ये गेली वीस वर्षे झाली रस्ते नाहीत, पाणी तर एकदम शॉर्टच आहे, काळमाळे देखील होऊन देखील काही उपयोग नाही, काय नाही.
हा. हा. हा.
रस्ते व्यवस्थित भले हे रोड पथ कंटिन्यू लाईट नसते असे.
हम्म. हा. नसतं.
होय.
बरं, अ, तुम्हाला काय वाटतंय, कोण को- कोणता पक्ष इथे विकास कामं करू शकेल?
भारतीय जनता पक्षाचा इथं विकास करू शकेल असं माझं ठाम मत आहे,
का बरं भारतीय जनता पार्टी का?
कारण त्यांची केंद्रामध्ये सत्ता आहे, परत राज्यामध्ये सत्ता आहे आणि कोल्हापूरला काय तर नवीन चेंजेस पाहिजेत.
हम्म.
नवीन चेंजेस झाले तर ही कामं नक्की मार्गाला लागतील.
हा. असं तुम्हाला वाटतंय?
मग वाटतंय वाटतंय अगदी शंभर टक्के
बरोबर. मग कोल्हापूरकर गट तट निवडतील की विकास कामं निवडतील?
विकास कामं निवडणार.
म्हणजे कोल्हापूरकर आता गट तट ह्यात बघणार नाही.
नाही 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 विकास कामच पाहिजेत आम्हाला, बाकीचं काय नको आहे आपल्याला.
बरोबर. हा. मग तुमच्या प्रभागामध्ये कोण उमेदवार आहेत आणि त्यांच्याकडून विकास कामं होतील का?
आमच्या जनता पक्षाचे अं, शशिकांतची अं, हे मिसेस भाजपची
वटकर उभं राहिले.
वटकर उभारणार आहेत, उभा
हम्म. मग ते विकास त्यांच्याकडून तुमच्या म्हणजे विकास तुमचे जे विकास तुमच्या प्रभागातले आहेत ते ते करू शकतील काय?
हो करू शकतील नक्की आधी, कारण एकदम फ्रेश कॅन्डिडेट आहेत, त्यांना अनुभव मिळत जाईल आता ह्याच्या पुढे, पण कामं अगदी व्यवस्थित होत जातील.
हा. हा. बरोबर. अ, दादा, काय सांगाल, हे म्हणतात प्रभाग क्रमांक तेरा मध्ये वटकर जे आहेत त्या बाजी मारतील.
आता आता ते वटकर जे आहेत म्हणजे शशिकांत वटकर हे माझे वर्गमित्र असून ते शाळेत देखील आमच्याबरोबर म्हणजे असे लीडरकी करून कामं करून घेत होते.
हा. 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 हा.
त्यांचे वडील आणि त्यांचे वडील म्हणजे शशिकांतचे आजोबा हे पारंपरिक दृष्ट्या हे समाजकारणातच कायम आहेत.
हा.
त्यामुळं ते शशिकांतची जे मिसेस आहे माधुरी शशिकांत वटकर यांना संधी मिळून हे विकास करतील याबद्दल मी एक त्यांना म्हणजे अशी माझी हंड्रेड पर्सेंट खात्री आहे आणि त्यांना निवडून देण्याबद्दल सगळ्यांनी सहकार्य करावं असं मी सगळ्यांना विनंती करतो आणि मी स्वतः देखील त्या बाबतीत माझं मान्य माझी मान्यता आहे असं बोलतो.
हा. करू शकतील. बरोबर. दादा, हे सांगतायत की इथं बीजेपीच पाहिजे, मग बीजेपीच का?
आता सध्याला केंद्रात बीजेपी सरकार आहे, राज्यात बीजेपी सरकार आहे, फंड येतील, रस्त्याची कामं होतील, जे आता आमचे जे गर-, जे मूलभूत गरजा आहेत ते पूर्ण होतील.
हा.
महत्त्वाचं कारण काय, आणि आता हे नवीन उमेदवार आहेत, त्यांना ते काम करण्याची संधी दिल्यानंतर दिल्यामुळे ते कामं चांगली करतील.
हा.
जुने जे आहेत ते सगळे खाऊन गेलेले आहेत. आता शंभर फूट रस्ता होता, तो आता पन्नास फुटी पण राहिलेला नाही आहे. तर ह्यांच्यामुळे हा रस्त्याचं होईल, त-, तरुण पिढीला कामं लागतील, ते कामं करतील.
हा.
आणि केंद्रात सरकार आहे, राज्यात आहे, त्यामुळे यांना निवडून देणे योग्य राहील.
विकास कामं होतील का?
शंभर टक्के विकास होणार, कारण काय यांच्याकडे फंड आहे, भारताची तिजोरी यांच्याकडे आहे, त्यामुळे ही काम करणार.
हा. हा. बरोबर.
ज्याच्याकडे तिजोरी जे किल्ले आहेत तीच काम करू शकतात.
मग कोल्हापूरकर ह्यावेळी गट तट की विकास कामं काय निवडतील?
विकास कामं करणार. विकास विकास आहे महत्वाचा आपल्यासाठी.
विकास कामच निवडतील.
विकास कामं निवडणार.
म्हणजे कोल्हापूरकर दरवेळीप्रमाणे गट तट यात अडकून पडणार नाहीत.
पक्ष बघण्यापेक्षा पक्ष तर बघायलाच पाहिजे, परंतु माणूस पण बघून मतदान करायला पाहिजे.
हा. बरोबर.
कारण काय, विकास करणं महत्वाचं आहे. आपल्या भागाचा माणूस आहे आणि हे स्थानिक उमेदवार आहेत, बाहेरून आलेले उमेदवार नव्हेत, हे स्थानिक उमेदवार असल्यामुळे त्यांना मतदान करणं योग्य राहील आपल्याला.
बरोबर. बरोबर. मग ह्यावेळी महानगरपालिकेवरती कोणत्या पक्षाचा झेंडा लागेल?
ह्यावेळी शंभर टक्के महायुतीचा सत्ता लागणार, शंभर टक्के लागणार.
लागणार. जरा काय वाटते, दादा म्हणतात की महानगरपालिकेवरती महायुतीचाच झेंडा लागेल, तुम्हाला काय वाटतंय?
शंभर टक्के बरोबर आहे.
बरोबर आहे.
होय.
ए- येणाऱ्या काळात महाविकास आघाडीकडून, महायुतीकडून असू दे किंवा महाविकास आघाडी असू दे, यांच्याकडून कोणकोणती विकास कामं व्हायला पाहिजेत कोल्हापूरसाठी?
प्राधान्याने कोल्हापूरची रस्त्याची अवस्था एकदम वाईट आहे.
बरोबर.
काय पाण्याची अवस्था एकदम खराब आहे.
हा. हा.
ते प्राधान्य ह्यांनी या गोष्टीला द्यावं असं आम्हाला वाटतंय.
कुठेतरी अपयश म्हणायचं काही.
अहो, हे अपयशच आहे, त्यांनी काहीच केलेलं नाही.
बरोबर.
हे नकोच लोक आपल्याला.
नको आहे.
होय
मग कोल्हापूरकर ह्यावेळी न- निश्चित बदल करतील.
होय, करणार शंभर टक्के अगदी.
करणार.
बदल घडवायलाच पाहिजे,
होय होय.
बदल हवाय.
बदल घडवायलाच पाहिजे, शंभर टक्के बदल घडवायला पाहिजे.
बरोबर.
कारण काँग्रेसचं मतदान त्यांना उपयोगच नाही आहे, त्यांच्याकडे काहीच नाही आहे. पंधरा वर्ष एवढी त्यांनी का सत्ता असून सुद्धा काय केलं कोल्हापूरसाठी, त्यांनी काय केलं सांगा आपल्यासाठी?
अहो थेट पाईपलाईन आणली की.
नुसती कुठं आणली, कुठं आहे ती? तिथेच आहे ती. आपल्या पण कुठं आल्या, आपल्या पण जागा पण कुठं आल्या, अजिबात नाही.
आलेलं नाही.
कुठं पाणी व्यवस्थित आहे? लोकांनी मूलभूत करतात. आता खड्ड्यासाठी रस्त्यासाठी मग पैसे आणले त्यांनी, कुठं खड्ड्यातच आहे की आपण अजून रस्ते कुठं झाल्यात?
म्हणजे कोल्हापूर अजून खड्ड्यातच आहे.
शंभर टक्के खड्ड्यात आहे. जाऊन बघा तुम्ही स्वतः, काय उपयोग नाही त्यांचा, त्यांना सत्तेतून उपयोग होणार नाही. आपली कामं करायचं असेल तर भाजपला निवडून देणे महत्वाची आपली मूलभूत गरज आहे
बरोबर. जरा काय सांगाल तुम्ही? अं, हे म्हणतात कोल्हापूर अजून खड्ड्यात आहे, कोल्हापूरला थेट लाईन पाईपलाईन आणल्या म्हणतात विरोधक, पण तुम्ही म्हणताय पाणी नाही.
पाणी नाहीच. आणि ह्याला प्राधान्य का ह्याला द्या. कोल्हापूरची हद्दवाढ अजून झालेली नाही, हे सगळ्या पक्षांचं अपयश आहे.
हम्म. बरोबर.
ते कुठे तर त्याला मार्गी लागायला पाहिजे हद्दवाढ ही,
आणि हदवाढ झालीच पाहिजे.
बरोबर.
आणि हद्दवाढ ही शंभर टक्के व्हायला पाहिजे, नाहीतर काय उपयोग नाही, काय नाही.
बरोबर.
कोल्हापूरचा विकास कधीही होणार नाही हद्दवाढ झाल्याशिवाय.
विकासासाठी हद्दवाढ गरजे, खूप चांगला मुद्दा मांडला यांनी. दादा, तू एक तरुण आहेस, तर तुझं मत कोणाला असेल आणि महानगरपालिकेवरती कोणता झेंडा लागेल?
झेंडा तर निश्चित भाजपचाच लागायला पाहिजे, कारण बदल हा झालाच पाहिजे. आता जसं आमच्या आबांनी बोलले, पाण्याचा प्रश्न आहे. गेले जवळजवळ एक महिना कंटिन्यू, एका महिन्यामध्ये तीन वेळा पाईपलाईन उपकरण्यात आली खनबागमध्ये. जवाहरनगरचा जो मेन चौक आहे, मेन चौकालगत जे खनबाग आहे, त्या खनबागेत जो पाणी पुरवठ्याचा जो विषय आहे तो अगदी म्हणजे एक सेन्सिटिव्ह विषय आहे. तो जे गेले काही वर्ष त्यांना प-, मोटर लावल्याशिवाय त्यांना पाणी मिळत नाही. आणि असे पद्धत आहे की बाबा एक दिवस मोटर लावायची, एक दिवस नाही, असा मोठा विषय आहे.
बरोबर.
मग कित्येक तरी गे माजी नगरसेवक असू देत किंवा नगरपालिकेमध्ये असू दे, बरेच वेळेला तक्रार करून माणसं येतात, खोदकाम करतात, हा पाईप जोडल्या, हे जोडल्या, ते जोडल्या, पण विषय सॉल्व्ह होत नाही आहे. बरोबर. मग आम्हाला हे जे प्रश्न पडलेले आहेत, नक्कीच नवा चेहरा आल्यानंतर हा सॉल्व्ह होणार आहे शंभर टक्के.
कोण नवा चेहरा तुमच्या प्रभागामध्ये?
आमच्या प्रभागामध्ये भाजपचे वटकर असतील, बाकी अन्य पदाधिकारी असतील किंवा अन्य उभारलेले उमेदवार असतील, आम्हाला नवीन चेहरा पाहिजे.
वटकर तुम्ही म्हणताय, पण ते पहिल्यांदाच उभारल्यात, त्यांच्याकडे तुमच्या एवढ्या अपेक्षा का?
हो, कारण शशिकांत वटकर जे आहेत, आम्ही दादा म्हणतो त्यांना, ते बरेच दिवस झाले म्हणजे तरुण असू देत या किंवा जे वयस्कर लोक असू देत किंवा आमच्या समाजाचा असू देत, कायम मदतीला त्यांचा पहिला हात त्यांचा असतो. त्यामुळं निश्चित एक मत त्यांना.
एक मत त्यांना.
हो, निश्चित
त्यांच्याकडून येणाऱ्या काळात विकास कामं होतील?
शंभर टक्के.
तर कोणकोणते विकास कामं त्यांनी करावे तुम्हाला वाटतं?
नाही, बरेचसे प्रश्न आहेत, कोणकोणते असे सांगू शकत नाही. कारण मी आता बोलल्याप्रमाणे खनबागचा जो ठराविक जणांचा प्रॉपर्टी कार्डचा विषय आहे तो अगदी मोठा विषय आहे. तो तो विषय निश्चित त्यांनी ओढून धरतील. झालंच पाणी प्रश्न आहे तो ओढून धरतील. शिवाय ड्रेनेजचा एक लय मोठा विषय आहे. ज्या सरकारने पाईपलाईन घातलेल्या आहेत त्या पाईपलाईन एवढ्या मोठ्या आहेत की त्यामधून एक नारळसुद्धा जात नाही.
जात नाही.
हम्म सोललेला नारळसुद्धा जात नाही आहे.
पण विरोधक मध्ये थेटला पाईपलाईनमुळे कोल्हापूरकरांना पाणी मिळते कंटिन्यू.
कंटिन्यू म्हणण्यापेक्षा काही भागात येते, काही भागात येत नाही. म्हणजे ज्या भागातून तक्रारी जास्त आहे त्या भागात कंटिन्यू पाणी आहे.
बरोबर.
हां, पण ज्या भागातली माणसं बाबा हा तक्रार करू शकत नाही किंवा ते एक त्या भागाचा काय संबंध नसल्यागत असल्यागत, म्हणजे त्यांनी जे समजावून दिलेलं आहे त्या पद्धतीत आहे तो.
बरोबर. दादा पुढे आहे की
निश्चित अपेक्षित आहे असं वाटते, अपेक्षित आहे त्यांचं.
तुम्हाला काय वाटतं येणाऱ्या काळात कोण कोण कोणत्या पक्षाचा झेंडा महानगरपालिकेवरती लागायला पाहिजे?
महायुतीचाच लागायला पाहिजे,
का बरं महायुतीच का?
कारण बरेचसे काँग्रेसच्या काळात कामं वगैरे काय झालेले नाही, ते आता होण्याची थोडी आस लागलेली आहे लोकांना.
हा, बरोबर. पण तुमच्या प्रभागातली सगळी माणसं म्हणजे विकास कामं झाल्यात?
न नाही झालेली. बघा तुम्ही भाग फिरून बघा, विकास कामं झालेत की नाही तुम्हाला कळेल.
आता आमच्या हे दादा समोर आहे, त्यांनी सांगितले विकास कामं झाल्यात म्हणून सगळी.
काही ठिकाणी झाले असतील, काही ठिकाणी झालेले नाही.
तुम्हाला काय वाटतं, झाल्यात का नाही?
माझ्या अपेक्षेप्रमाणे तर झालेलं नाही आहे.
झालेलं नाही. पण तुमच्या मनातला उमेदवार कोण?
आमच्या मनातील उमेदवार म्हणजे व्हटकर.
व्हटकर का बरं?
हं. तर नवीन चेहऱ्याला संधी दिलेली आहे, त्यातून काहीतरी आम्ही अपेक्षा ठेवलेली की आपल्या भागाचा विकास होऊन जाईल.
हां बरोबर. हे आमच्यासोबत दादा बोलताना बोलले की इथं महानगरपालिकेवरती बीजेपीच हवी, महायुतीच हवी, मग का बरं महायुतीच का पाहिजे?
महायुतीनं का चांगली कामं केलेली आहेत आणि इथून पुढे ते करत राहतील.
हां बरोबर, धन्यवाद दादा. अ, तर आपण पाहिलं की इथल्या लोकांचे जे काही समस्या आहेत, जे काही प्रश्न आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेतलेत आणि इथे अ, सत्ता बदल व्हावी अशी इथल्या लोकांची अपेक्षा आहे आणि महायुतीचाच अ, जो काही नारा आहे तर ते घेऊन अ, पुढे चाल चालणार आहेत असं त्यांचे एक अ, वक्तव्य आहे. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या mi marmik या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.